सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
ते आले पण न भेटताच गेले. खासदार संजय राऊत यांची गाव फिरून घरच्याकडे पाठ, पलूस येथे सामान्य शिवसैनिकांचा भ्रमनिरास.
नाही केलं त्यांनी, म्हणजे सगळ्यांचा मन दुखवले.
चार वाजल्यापासून बसलोय आता.
सगळे चार वाजतापासून इथं बसले.
आम्ही इथं चार वाजल्यापासून त्यांची वाट बघत बसलेलो असताना सुद्धा त्यांनी एक मिनिट सुद्धा आमच्यासाठी दिलेला नाहीये.
पोरांना सोडून घरात लहान लहान बारक्या पोरं आहे, लहान लहान पोरांना सुद्धा आम्ही सोडून आले इथं.
आता तरी त्यांनी येऊन भेट द्यावा असं वाटतं.
ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आज दुसऱ्या दिवशी सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून आधीच धुसफूस सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व काँग्रेसचं मत विचारात न घेता ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी दिली. त्याच्याच प्रचारासाठी आणि गाठीभेटी घेण्यासाठी खासदार संजय राऊत आज सांगली जिल्ह्यात पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. आज या दौऱ्यात त्यांनी राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाच्या अनेक नेते व कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. मात्र शिंदेंच्या बंडानंतर शिवसेना फुटलेल्या शिवसेनेची मशाल तेवत ठेवणाऱ्या सामान्य निष्ठावंत शिवसैनिकांच्या पदरात निराशा आल्याचे चित्र पाहायला मिळाले. पलूस येथे युवासेना सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात आज दुपारी साडेचार वाजता शिवसेना खासदार संजय राऊत यांची शिवसेना युवासेना पदाधिकारी यांना धावती भेट देणार असल्याने जिल्ह्यातील युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवासेनेचे विनायक गोंदिल यांनी पलूस शहरात स्वागतासाठी जंगी नियोजन केले असतानाही याकडे खासदार राऊत यांनी पाठ फिरवल्याने सर्व शिवसैनिक युवा कार्यकर्ते यांनी नाराजी व्यक्त केली. दुपारपासून ताटकळत वाट बघत बसलेल्या महिला पदाधिकारी यांचा भ्रमनिरास झाला.
या शिवसेनेत नसताना सुद्धा राऊत साहेबांच्या खातीर, राऊत साहेबांच्या मनात आमच्याबद्दल, आमच्या महिलां महिलांच्या महिलांच्या मनामध्ये राऊत साहेबांच्या बद्दल खूप मोठा आदर आहे. म्हणून आमचे कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर आम्हाला एक एकत्र करून गोळा करून घेऊन आले. आम्ही आमच्यासोबत सर्वसामान्य बायका धुनी भांडी करणाऱ्या वगैरे आम्ही त्यांच्या त्यांना घेऊन काम करतो. तर त्याही राऊत साहेबांच्या खातीर इथं आल्या होत्या, इथं संघटित झाल्या होत्या. त्यांची वाट बघितली, त्यांची वाट बघून अक्षरशः त्यांनी त्यांच्या वैतागून निघून गेल्या, पण राऊत साहेब का आले नाहीत.
आज दुपारपासून पलूस येथे शिवसेना ऑफिस समोर वेगवेगळ्या भागामधून, पलूस तालुक्यामधून असंख्य शिवसैनिक, युवासेना पदाधिकारी आज ऑफिसला इथं दुपारपासून उपस्थित होते. तरी पण जे काही राऊत साहेबांच्या बरोबर जे काही पदाधिकारी होते त्यांनी सांगितले की आम्ही ऑफिसला येऊन भेट देतो आणि पदाधिकारी सगळी सर्व एक दोनशे ते तीनशे कार्यकर्ते व पदाधिकारी सगळी गोळा झाले होते इथं. तरी पण राऊत साहेबांनी वेगवेगळ्या ऑफिसला किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर ऑफिसला जाऊन किंवा त्यांच्या घरी जाऊन भेट दिली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही कट्टर शिवसैनिक असून आज शिवसेना फुटलेली असून सुद्धा आम्ही आज उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आज बरोबर आहे, तरी सुद्धा आमचा विचार न करता त्यांनी आज त्यांचा ताफा सांगली मार्गे घालवला आहे.